जय जय रघुवीर समर्थ. शुकासारिखे पूर्ण वैराग्य चाते, वसिष्ठापरी ज्ञान योगेश्वराते, रवी वाल्मिका सारिका मान्य ऐसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. श्रीराम समर्थ. यूट्यूब चॅनलवरून मी Suresh Topkhanewale सर्व आदरणीय श्रोत्यांना नमस्कार, विनम्र अभिवादन. आज शनिवार दिनांक 3 ऑगस्ट. मित्रांनो, राजा भोजने महाकवी कालिदासांना 10 प्रश्न विचारले होते. ते 10 प्रश्न कोणचे आणि त्यांचं उत्तर काय ते आपल्याला सांगतो थोडक्यात. पहिला प्रश्न, जगात सर्वश्रेष्ठ रचना काय? उत्तर दिलं कालिदासांनी, आई. सर्वश्रेष्ठ रचना आई. सर्वश्रेष्ठ सुगंध कोणता? उत्तर आहे पावसात भिजलेला मातीचा, हा सगळ्यात श्रेष्ठ सुगंध. सर्वश्रेष्ठ गोडवा कोणता? वाणीचा. सर्वश्रेष्ठ दूध आईचे. सर्वात काळं काय? कलंक. सर्वात जड काय? पाप. सर्वात महाग काय? मदत. सर्वात स्वस्त काय? सल्ला. सर्वात कटू काय? सत्य. आणि शेवटी सर्वश्रेष्ठ फूल कोणते? तर कापसाचे फूल हे सर्वात सर्वश्रेष्ठ असो. तर आजच्या विषयाकडे वळूया. आजचा विषय आहे 7 पावलं. मित्रांनो, अंक 7चे फार महत्त्व आहे. रामायणामध्ये 7 कांड आहेत. सप्तऋषी आकाशात 7 आहेत. आपले ऋषी पण 7 आहे. कश्यप, अत्री, भरद्वाज, विश्वामित्र, गौतम, जमदग्नी, वशिष्ठ. हां, पाताळसुद्धा 7 आहेत. अतल, बितल, सुतल, धरातल, रसातल, महोतल, पाताल. संगीतात स्वरसुद्धा 7 असतात. सारे ग म प द नि. आणि रंगसुद्धा 7 असतात. लाल, पिला, निळा, हरा, बैंगना, सफेद, पांढरा, काळा अशा. प्रातस्मरणी आपले जे श्लोक आहेत त्याच्यामध्ये एक श्लोक असा आहे ज्याच्यामध्ये 7 पुरी ज्या आहेत त्या प्रातस्मरणी असून मोक्ष प्राप्त करणाऱ्या आहेत. अयोध्या, मथुरा, माया, काशी, कांची, अवंतिका, पुरी असे 7चे महत्त्व आहे. आणि विवाहातील एक विधी जी आहे ती सप्तपदी म्हणजे 7 पावलं. तर आजचा विषय जो आहे आपला हाच आहे की 7 पावलं विवाहातील जी सप्तविधी विधी आहे त्याचा आपण थोडंसं चिंतन करणार आहोत.
आपले मानवाचे जे 16 संस्कार आहेत त्यात विवाह संस्कार हा पण फार महत्त्वाचा संस्कार आहे. कारण हा जो संस्कार झाला की मग मनुष्य जो आहे तो गृहस्थाश्रमामध्ये प्रवेश करतो. असा हा विवाह संस्कार आपल्या संस्कृतीमध्ये, आपल्या समाजामध्ये, हिंदू धर्मामध्ये विवाह जो आहे हा संस्कार मानला जातो. पण पाश्चिमात्य देशांमध्ये हा संस्कार नाही आहे, त्यांच्यामध्ये हा करार आहे. आणि करार जो आहे ते केव्हाही मोडला जाऊ शकतो, तोडला जाऊ शकतो. म्हणून त्या देशामध्ये घटस्फोट आधी खूप होतात. आज काय झालेलं आहे, या विवाह प्रसंगाला, विवाहाला विधीला बहिरंगाचं जास्त महत्त्व आलं आहे अंतरंगापेक्षा. म्हणजे मंत्रांपेक्षा पाहुण्यांचे स्वागत याचं महत्त्व जास्त आलं आहे. त्यांचं आदरातिथ्य वगैरे हे करणं याचं महत्त्व जास्त आहे आणि याच्यात सगळा आपला वेळ आणि पैसा जातो. आणि म्हणून अंतरंग आपण मुकलो आहे आणि बहिरंगाकडे जातो. या विवाहामध्ये वर आणि वधूच्या प्रेमाचे फार महत्त्व आहे. प्रेम जे आहे म्हणजे सहनशीलता. प्रेम असेल तर सहनशीलता असेल. ही सहनशीलता म्हणजे एकमेकांचे गुणदोष सहन करण्याची शक्ती. आणि ही शक्ती जी आहे, जी जर असेल तर सफल लग्नाची जननी ती मानली जाते. अशा प्रकारे हे जे संबंध आहे विवाहामध्ये, हे प्रेमाच्या उभेने युक्त असतात, विश्वासपूर्ण असतात आणि संशयापासून दूर. यात संशय नाही, एकमेकांवरती अतूट विश्वास असतो आणि समर्पण भाव असतो. ज्याप्रमाणे नदी जी आहे ती आपलं सर्वस्व सोडून सर्व काही संगत्याग करून ती सागराला समर्पित होते आणि एकरूप होऊन जाते. मग आपल्याला सागरामध्ये ती नदी कुठे गेली हे काही दिसत नाही. त्याचप्रमाणे स्त्री जी आहे ती पुरुषात एकरूप होऊन जाते. एकरूप होऊन जाणं, पूर्ण समर्पित होऊन जाणं हेच जे आहे ते विवाहाचा संस्काराचे महत्त्व आहे. आजीवन राहण्याचे व्रत आहे. विवाहामध्ये आजीवन राहण्याचे महत्त्व मानले जाते. स्त्री पुरुषाप्रमाणे आज काय झालं आहे, अर्थोपार्जन करू लागली आहे, नोकऱ्या करतात, पैसे कमवतात अनेक प्रकारे, आणि ही मोठी जबाबदारी त्यांच्यावर तर आलीच आहे, पण पुरुषांनी त्यांच्यावर अनेक जबाबदाऱ्या लादल्या आहेत. तर म्हणजे ती स्त्री जी आहे ती घरात आणि बाहेर दोन्ही ठिकाणी यंत्रवत काम करत असते. तिची जी काम करण्याची पद्धत आहे, जीवनशैली जी आहे ती आज यंत्रवत झालेली आहे. हां, आणि आत व बाहेर अशा प्रकारे ती गुंतून गेली आहे आणि ती पैसा कमावते, आज धन कमावते आहे, सगळं काम सांभाळते आहे. तर त्याच्यामुळे तिच्यामुळे आज थोडासा अहंकार पण झालेला आहे आणि जो समर्पणचा भाव असायला पाहिजे तो कमी होत चाललेला आहे. आधी आपलं असं समज होती की स्त्री जी आहे ती पुरुषापेक्षा अधिक धार्मिक असते आणि घरामध्ये जे धार्मिक वातावरण आहे, जे धर्म वगैरे जे टिकला आहे तो घरामध्ये टिकतो स्त्रीमुळे, अशी ही भावना असते. पण आज काय झालेलं आहे, हे जे भाव आहे, हे जे विचार आहे, हे थोडे खोटे ठरत आहे. कारण आज स्त्री जी आहे ती आधुनिक भोगवादीमध्ये गेलेली आहे. आजच्या समाजशास्त्रज्ञांनी जे विवेचन केलं आहे त्याच्यामध्ये हे सगळं म्हटलेलं आहे की ती आता ही खोटं ठरली जुनी जुनी जी परंपरा होती की स्त्री धार्मिक अधिक असते, कारण ती आता समाजामध्ये जास्त हे झाले. आधी काय होतं की पुरुष कमवायचा आणि स्त्री आपलं गृह जो आहे घर वगैरे सांभाळायची. पुरुष कमवलेले पैसे आपल्या पत्नीला, स्त्रीला देत असे आणि स्त्री जी आहे सगळी वित्त व्यवस्था घरातली ती स्वतः पाहत असे. पुरुषाला जेव्हा पैशाची गरज असते तेव्हा तो आपल्या बायकोशी, पत्नीशी मागून घेत असे की मला हे काम असे. म्हणजे पुरुषाजवळ पैसे नसला की म्हणजे त्याचा जो स्वैराचार होण्याचा जे भीती असते ती होत नाही. आणि जेव्हा त्याला फार गरज असते तेव्हा तो आपल्या पत्नीशी पैसे मागतो. म्हणजे पुरुष जे आहे ते आपल्या पत्नीजवळ पैसे देत असे. मी सुद्धा जेव्हा नोकरी करू लागलो त्या माझ्या आईला आधी पैसे देत असे, पगार झाला की आईला देत असेल आणि नंतर लग्न झाल्यावर बायकोला पगार देत असे आणि मला जेव्हा लागलं तेव्हा मी त्यांच्याशी मागून घेत असे. तर कधी कधी होत असे, असं होत असे की आत्ता तुम्हाला इतके पैसे दिले, आता पुन्हा कशाला पैसे पाहिजे, हे प्रश्न विचारले जात होते. हे प्रश्न विचारणं फार योग्य होतं, कारण तुम्ही काय खर्च करता आहे, पैसे कुठे तुमचे जातात हे त्या पत्नीला, गृहिणीला कळलं पाहिजे. अशा प्रकारे ते घरातली वित्त व्यवस्था जी आहे ती चालत होती, ती गृहसम्राज्ञी होती.
तर असे हे विवाहाचे महत्त्व आहे आणि हे पवित्र विधी आहे. त्याच्याकरता आपल्याकडे विवाहामध्ये एक जी विधी आहे सप्तपदी, म्हणजे सात पावलं. हे सात पावलं वरवधू एक असे टाकतात आणि त्या प्रत्येक पावलावर, प्रत्येक पदावरती जे पावले टाकले जातात, त्या पावलावरती जे गुरुजी असतात त्यावेळेसचे, ते एक मंत्र म्हणतात. संस्कृतमध्ये ते मंत्र आहे आणि ते सात मंत्र जे आहेत आणि त्यांचा जो जो भाव आहे, त्या मंत्राचा अर्थभाव जो आहे तो कशा प्रकारे आहे ते प्रत्येक पावलावर मी आता आपल्याला सांगतो. पहिलं पाऊल जे आहे, जन्मोजन्मीचे पुण्यफळ आहे माझे की मला तुझ्यासारखे तुझे सौभाग्य प्राप्त झाले, हे पहिल्या पावलाचं श्लोक आहे. नंतर तुमच्या बालकांपासून वृद्धावस्थापर्यंत मी कुटुंबाचे पालन करेन आणि निर्वाहासाठी जे काही मिळेल त्यात मी संतोष मानेन. तिसरं पाऊल आहे, आज्ञेचे पालन करेन नित्य आणि गोड अन्न करून तुम्हाला देईन. नंतर चौथा आहे, स्वच्छ सुंदर शृंगार मन वाणी आणि शरीराच्या क्रियेद्वारा तुमच्याशी क्रीडा करेन. पाचवं आहे, सुखदुःखात मी तुमच्याबरोबर राहीन. सुख असो की दुःख असो, की दुःख असलं त्याच्याबरोबर मी राहील आणि परपुरुषाचा कधी पण संग करणार नाही. सहावं आहे, घरातील कामे सर्व मी सुखाने करेन. दुःख नाही का रे मला हे करायचं आहे, ते करायचं आहे, मी कसं करू, काय करेन. मी आनंदाने सुखाने घरातले कोणतेही कामं माझ्याजवळ आले ते मी ते कामं करेन आणि माझे सासू सासऱ्यांचे, वडीलधाऱ्यांचे मी चांगले संबंध ठेवेन, त्यांचा सत्कार करेन, त्यांची सेवा करेन. अशा प्रकारे सहाव्या याच्यामध्ये म्हणते. आणि मी पतीला फसवणार नाही आणि मी पण फसणार नाही, असं हे सहाव्या श्लोकाचा भावार्थ आहे. सातव्या याच्यामध्ये म्हणतात, होम <clears throat> यज्ञामध्ये धार्मिक कार्यात तुमच्या इच्छेप्रमाणे मी सहाय्य करेन. घरामध्ये जे पूजापाठ होतं, धर्म व्रत काही काही जे असतात, होम यज्ञ वगैरे, ते त्या सर्व कार्यामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे मदत करेन, आणखी इच्छेप्रमाणे करेन. तुम्ही माझी स्वामी आहात आणि मी माझा देह तुम्हाला अर्पण केला आहे, अशी त्या सप्तपदीमध्ये स्त्रीची भावना दाखवलेली आहे. पण हे खरं म्हणजे ही सप्तविधीमध्ये जी सात जे श्लोक आहेत आणि त्यांचे जे अर्थ आहेत ते पत्नीकडला स्त्रीला तर होतातच, पण स्त्री त्याचबरोबर पतीला म्हणजे वराला सुद्धा हे सगळे नियम आवश्यक आहे. त्यांनी त्याचं पण हेच असं त्यालासुद्धा हे स्वीकार करावं लागतं आणि पूर्ण समर्पण भाव जे आहे पतीसुद्धा पत्नीला देतो आणि सगळं तिच्या सगळ्या भावनाचा सन्मान करतो, तिचा सांभाळ करतो आयुष्यभर. आणखीन जे काही सुखदुःख आहे ते एकमेकांना वाटतात. अशा प्रकारे पती पत्नींचे या संबंध जे आहेत विवाहामध्ये आणि सात पावलांचे जे महत्त्व आहे, किती महत्त्व आहे त्यामध्ये, त्यामध्ये एक मधुर भाव आहे, मनोहारी भाव आहे आणि त्याच्यामुळेच पत्नीला तिचा पती सर्वस्व वाटतो, सौभाग्य समजते ती आपलं. आणि याच दिवसापासून ते कपाळावर कुंकू लावून स्वतःला भाग्यवान समजते आणि ते पतीच्या सौभाग्याचं ते कुंकू तिच्या कपाळावर असते. अशा प्रकारे आज सात पावलं म्हणजे सप्तपदी या विषयावर आणि विवाह संस्कारावर, विवाहविधीवरती थोडं आपण चिंतन केलं. आपणास आवडल्यास कृपया शेअर करा, कमेंट्स करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जय रघुवीर समर्थ, जय जय रघुवीर समर्थ, श्रीराम समर्थ, श्रीराम.